2025च्या शेवटच्या 3 महिन्यांविषयी म्हणजेच ऑक्टोबर, नोव्हेंबर व डिसेंबरबद्दल बोलायचं झालं तर बाबा वेंगा यांच्या मते हे 90 दिवस काही राशींकरिता खूप शुभ ठरू शकतात. या महिन्यात त्या चार राशींचं भाग्य उजळेल आणि त्या लोकांना आनंद, यश व प्रगतीचा लाभ मिळू शकेल. चला तर मग जाणून घेऊया त्या चार लकी राशी. बाबा वेंगा यांची भाकिते नेहमी चर्चेत राहतात. ती फक्त भारतातच नव्हे तर संपूर्ण जगभरात प्रसिद्ध आहेत. त्यांनी अनेक गोष्टी सांगितल्या होत्या ज्यानंतर खऱ्या ठरल्या. साल 2025बद्दलही त्यांनी काही आश्चर्यकारक भाकितं केली. युद्ध, राजकीय आणि नैसर्गिक आपत्ती यांचा समावेश होता. आता जर 2025च्या शेवटच्या 3 महिन्यांविषयी म्हणजेच ऑक्टोबर, नोव्हेंबर व डिसेंबरबद्दल बोलायचं झालं तर बाबा वेंगा यांच्या मते हे 90 दिवस काही राशींकरिता खूप शुभ ठरू शकतात. या महिन्यात त्या चार राशींचं भाग्य उजळेल आणि त्या लोकांना आनंद, यश व प्रगतीचा लाभ मिळू शकेल. वृषभ राशी. बाबा वेंगा यांच्या मते वर्ष 2025चे शेवटचे 3 महिने वृषभ राशींसाठी खूप शुभ राहतील. या काळात या लोकांवर सूर्यदेवाची खास कृपा असेल. ऑक्टोबर ते डिसेंबर दरम्यान तुमच्या आयुष्यात अशा संधी येतील ज्यांची तुम्ही खूप दिवसांपासून वाट पाहत होता. तुमची मेहनत सफल होईल. एकंदरीत कामकाजात वेगाने प्रगती होईल आणि मानसन्मान व प्रतिष्ठा वाढेल. कुटुंबातही आनंद आणि शांती राहील. या 3 महिन्यात अडकलेली कामे पूर्ण होतील. भाग्याची साथ मिळेल. एकूणच हा काळ वृषभ राशीवाल्यांसाठी यश आणि आनंदाने भरलेला असेल. मिथुन राशी. बाबा वेंगा यांच्या मते भविष्यवाणीनुसार मिथुन राशीच्या लोकांसाठी 2025चे शेवटचे 3 महिने खूप शुभ ठरतील. या काळात गुरुदेवाच्या कृपेने भाग्य उजळेल. खूप दिवसांपासून अडकलेली कामे पूर्ण होतील आणि करिअरमध्ये प्रगतीच्या नवीन संधी मिळतील. करणाऱ्यांना बढती आणि सन्मान मिळू शकतो, तर व्यापाऱ्यांना मोठा आर्थिक फायदा होईल. कुटुंबात आनंद आणि शांती राहील. दाम्पत्य जीवनात गोडवा वाढेल. आरोग्याच्या अडचणी कमी होतील आणि मन आनंदी राहील. एकूणच हा काळ मिथुन राशीसाठी यश आणि सुखाने भरलेला असेल. कन्या राशी. बाबा वेंगा यांच्या मते भविष्यवाणीनुसार कन्या राशीच्या लोकांसाठी 2025चे शेवटचे 3 महिने भाग्यवान ठरतील. शनिदेवाच्या कृपेने या काळात तुमचं नशीब उजळेल. खूप दिवसांपासून चालू असलेल्या आर्थिक अडचणी दूर होतील आणि नवीन मार्गांनी धनलाभ होईल. करिअर आणि व्यवसायात मोठी प्रगती होईल. या काळात तुम्हाला नवीन मालमत्ता किंवा वाहन मिळण्याची शक्यता आहे. कुटुंबात आनंदाचे वातावरण राहील आणि आपल्या लोकांचा आधार मिळेल. जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात यश मिळेल आणि मेहनतीचं उत्तम फळ मिळेल. कुंभ राशी. बाबा वेंगा यांच्या मते कुंभ राशीच्या लोकांसाठी 2025चे शेवटचे 3 महिने खूप शुभ ठरतील. खूप दिवसांपासून अडकलेली कामे पूर्ण होतील आणि करिअरमध्ये नवे यश मिळेल. नोकरी करणाऱ्यांना बढती मिळण्याची शक्यता आहे. व्यापाऱ्यांना मोठ्या फायद्याची संधी मिळतील. कुटुंबात आनंद व शांती राहील आणि जोडीदारासोबत नात्यात गोडवा वाढेल. या काळात धन, सन्मान आणि यश मिळेल. एकूणच ऑक्टोबर ते डिसेंबर हा काळ कुंभ राशीसाठी आनंद आणि प्रगतीचा भरलेला असेल. तर ह्या होत्या बाबा वेंगा यांनी सांगितलेल्या राशींचे भविष्यवाणी.
तर चला परत भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.